नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. वैद्यकीय सौंदर्य प्राचीन काळापासून सौंदर्य जे हजारो वर्षापासून चालत आलेलं आहे, परंपरा आहे. सौंदर्य हे फक्त बाहेरून दिसणारे मानले जात नाही, तर अंतर्मनाची शांती आणि मानसिक संतुलन या दोघांसोबत ते जोडलेलं आहे. तेच आपण त्वचेची काळजी कशी घेतो. आजच्या आधुनिक काळामध्ये रासायनिक क्रीम वापरून आपण आपल्या त्वचेची काळजी घेत असतो, परंतु प्राचीन काळापासून आलेली परंपरा ही म्हणजे नैसर्गिक होती. नैसर्गिक वनस्पतीपासूनची औषधी आपल्या त्वचेला योग्य पद्धतीने पोषण देत असे. त्याचं कारण आहे की वैद्यकीय त्वचा ही प्रत्येक तेलापासून, वनस्पतीपासून अत्यंत गुणकारी मानली जात होती. सर्वात प्रथम म्हणजे सांगायचं झालं तर तुळस हे त्वचेसाठी गुणकारी आहे. त्वचेची रक्षण करण्यासाठी तुळशीमध्ये अँटीबायोटिक प्रॉपर्टीज असतात, जे फक्त आपले पिंपल्स, मुरूम यासारखे तर दूर करतातच, त्याचबरोबर त्वचेचं संरक्षण करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वपूर्ण मानले जातात. त्याचबरोबर धार्मिकदृष्ट्या बघायचं झालं तर तुळस ही जीवनाची शुद्धता आणि सकारात्मकता वाढवणारी मानल्या जातं. दुसरी गोष्ट म्हणजे नीम, कडुलिंब त्याला म्हणतात. कडुलिंब हा फक्त आपल्या शरीरासाठी गुणकारक नाही, तर आपल्या त्वचेसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. या झाडाचे उपयोग अनंत आहेत, जसे की पान, फुलं, मुळ्या, फांदी या सगळ्यांचा उपयोग आपल्या शरीरासाठी केला जातो. त्याचबरोबर कडुलिंबाची पेस्ट, त्यामध्ये थोडंसं तेल, ते सुद्धा कडुलिंबाचंच, हे जर त्वचेला आपण लावलं तर आपले जे रोमन छिद्र असतात किंवा जे बारीक बारीक छिद्र असतात त्याला बंद करण्याचं काम करते आणि त्वचाचा मधलं जे रक्तभिसरण प्रक्रिया असते ती वाढवण्यासाठी सुद्धा फायदा होते. त्यामुळे वैद्यकीय परंपरानुसार हा नकारात्मकता दूर करते आणि त्वचेमधली जी ऊर्जेचा स्रोत आहे तो वाढवत असतो. तिसरा पॉईंट म्हणजे तूप. शुद्ध गाईचे तूप आपल्या त्वचेसाठी उत्तम मानले जाते. हे त्वचेला मुलायम, मऊ आणि चमकदार बनवण्यासाठी मानले जाते. रात्री थोडेसे तेल, नारळाचे तेल आणि थोडेसे तुपाचे काही थेंब जर आपण चेहऱ्याला लावून मालिश केली तर आपली त्वचा ही उजळ होते. त्याचबरोबर चमकदार होण्यासाठी सुद्धा फायदा मानला जातो. त्याचा अजून एक फायदा आहे, वैद्यकीय परंपरेनुसार मनाची शांतताचे गुणकारक ती ठरत असते. पॉईंट नंबर 4, अश्वगंधा. अश्वगंधा ही खूप प्राचीन काळापासून गुणकारी वनस्पती समजली जाते. याने तणाव कमी करण्यासाठी, परंतु त्याचा प्रभाव आपल्याला त्वचेवर सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसतो. अश्वगंधा ही त्वचेमध्ये जाऊन त्वचेचा ओलावा टिकून ठेवते. त्याचबरोबर वयानुसार पडणाऱ्या सुरकुत्या, त्याचबरोबर आपलं वय जर जास्त दिसत असेल तर त्याला अगदी त्वचा ही मुलायम आणि टवटवीत ठेवण्यासाठी महत्त्वाचं मानले जाते. त्याचबरोबर वैद्यकीय परंपरेमध्ये असं म्हटलं जातं की औषधी नाही तर ध्यान, प्राणायाम यासाठी सुद्धा त्वचेची ऊर्जा वाढवण्यासाठी मजबूत मानल्या जाते.
वैद्यकीय स्किन केअर कसे होते तर आपल्या आहार, सवयी, त्याचबरोबर व्यायाम अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जातात. हे सगळं बाहेरून दिसणारं नव्हतं तर आतून चमक लावणारं होतं. त्याचबरोबर पंचमहाभूतांचा सुद्धा समावेश होता. त्यामध्ये पृथ्वी, अग्नी, जल, वायू यासारखे आकाश याचं संतुलनसुद्धा राखलं जायचं. त्यामुळे त्वचा प्राकृतिक रूपाने चमकत असे आणि संतुलित राहत असे. त्याचबरोबर खाण्यापाण्याचे सुद्धा नेम होते. झोप, मानसिक शांती या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आयुर्वेदामध्ये मांडलं होतं. सौंदर्यासाठी लागणारे फेस मास्क, उदाहरण चंदन आणि गुलाबजल, हे फक्त चंदन हा थंडावा आणि गुलाबजल ही शीतलता मिळवून देत असत. अशी भरपूर माहिती जी आहे ती वैद्यकीय ग्रंथामध्ये आपल्याला बघण्यासाठी मिळते. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.